नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेतच असाल अशी आशा करते. तर आज आहे ना बनवायचं आहे पावट्याचा भात. आणि हे बघा ना, पावटे आणले होते बाजारातून मंगळवारी ना. तर 1 किलो पावटा आणला तर एवढे दाणे निघालेत बघा त्याला. तर शेंगा एकदम पूर्ण चांगल्या भरलेल्या होत्या, मस्त पावटा होता. तर 50 रुपये किलोनी पावट्याच्या शेंगा आणल्या होत्या. काही काही ठिकाणी 70 किलो होत्या, 70 रुपये किलोनी होत्या, काही काही ठिकाणी 50, काहींनी 60. तर आम्हाला 50 रुपये किलोनी भेटला, पण खूप चांगला पावटा होता बरं का. म्हणजे मस्त शेंगा एकदम चांगल्या त्याच्या भरलेल्या होत्या. तर म्हटलं आज ना मस्त आपला पावट्याचा भातच बनवा. तर त्याच्यासाठी ना मी कांदा घेतलेला आहे, टमाटर घेतलेत आणि हे ना जे पावट्याच्या शेंगांचं म्हणजे दाणे घेतलेले आहेत. कांदा पण उभं कापून घेते. आणि बाजारात आहे ना पावट्याचं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट होते. कोणी 70 रुपये, कोणी 60 रुपये, कोणी 50 रुपये असे रेट होते. आणि सगळ्या शेंगा तर सारख्याच. आम्हाला भेटला 50 रुपयाने, आम्ही तिघींनी घेतला ना, मग 50 रुपये किलोनी म्हणजे भेटला 50च रेट होता तिथं. पाठक ताईंनी तर 2 किलो घेतला, त्यांना खूप आवडतो. हा एकच कांदा लय तिखट, मग अशी साल काढली ना तेव्हा पण एवढा तिखट होता ना, तिखट आहे कांदा हा. लय तिखट. चला कांदा पण कापून घेतलाय. आता आपल्याला आहे ना मसाला बनवायचा आहे. याच्यात 4 मिरच्या घेतल्या बरं का हिरव्या, आणि खोबरं, अद्रक, लसूण याला पिसून घेते. तर असं मसाला घेतलाय बघा, हे हिरवी मिरची, खोबरं आणि लसूण अद्रक बारीक पिसून घेतले. कोथिंबीर राहिली ना पिसून घ्यायची, कोथिंबीर पण पिसून घ्यायची. तर बघा असं हिरवं वाटण झालं मस्त. कोथिंबीर टाकलं मस्त हिरवं वाटण होतं. तर इथं 2 तेजपत्ते, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेतलेली. चला आता आता आपण आहे ना भात बनवू. तर तेल आपलं झाले गरम बरं का. आता टाकू मोहरी टाकू, आता जिरे, आता हे तेजपत्ता, दालचिनी वगैरे टाकू. आणि कांदा कापलेला. तर आपल्याकडे कढीपत्ता नाही बरं का, कारण आई आणत असते गावावरून कढीपत्ता. पण आता कढीपत्ता आई म्हणली त्याची पानं एवढी गळून पडतात ना आता, तर नवीन कढीपत्ता जेव्हा पाणी सुटते ना तेव्हाच कढीपत्ता आता. तोपर्यंत तांदूळ घेते काढून. तर एवढे तांदूळ घेतले, पाणी ओतून ठेवते इकडे जरा. आता टाकू टमाटर, त्यानंतर हे मसाला जे आपण वाटून घेतले ना, वाटण हिरवं. ते पावटे घेतले टाकून आता. तर याच्यात आहे ना आपण घरी बनवलेला मसाला, हळद आणि थोडीशी लाल मिरच पावडर टाकून घेतले बघा.
हा थोडासा गरम मसाला टाकू आणि हा आपला इंद्रायणी राईस. तर साहेबांचा कॉल येतोय. भात टाकला का साहेबांना कॉल करते. सोना, पप्पांना कॉल कर ग बाळा. तर तांदूळ मस्त फ्राय करून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकते. वाटण वाटून घेतलं होतं ना आपण. ओके, बस पाणी आता. आता टाकू आपण नमक. 2-3 शिट्ट्या करून घेते. तर चला बघूया आपला भात कसा झालाय. वा, मस्तच, एकच नंबर भात झालाय. कसं वाटतंय? मस्त ना? तर या मस्त पावट्याचा भात खायला. आम्ही खातो आता. तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि हाई पॉईंट पण द्या. Okay, bye bye.